नमस्कार, मी वर्षा, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण बनवतो आहे पुरण पोळी आणि कटाची आमटी. त्याच्यासाठी आपण घेतलं आहे 2 वाट्या आणि वरती थोडंसं चण्याची डाळ. ती स्वच्छ 2-4 पाण्यात धुवून शिजायला घालायची आणि असा जो फेस येतो तो काढून घ्यायचा एका भांड्यामध्ये. ते कटाच्या आमटीला वापरायचं असतं. आणि जेव्हा शिजत असते तेव्हा पाणी कमी पडल्यावर त्याच्यात पुन्हा गरम पाणीच घालायचं, गार पाणी घालायचं नाही शिजताना, नाहीतर डाळ गरवंजते, शिजत नाही, बराच वेळ घेते. आणि मग हे असं चांगली शिजली की अशी दाबून बघायची आणि मग दाबल्यावरती फुटत असेल म्हणजे दबली जात असेल तर डाळ शिजली असं समजायचं. आणि मग ती अशी काढून घ्यायची, गाळून घ्यायची, त्यातलं पाणी वेगळं करायचं, डाळ वेगळी करायची. आणि मग ती अशी भांड्यात एका काढून घ्यायची, थोडीशी डाळ कटाच्या आमटीला तिकडं काढायची ह्याच्यातली. आणि मग ती अशी थोडी हलवून घ्यायची, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी सुकलं पाहिजे. मग 2 वाट्या गूळ होता तर मी दोन वाट्या डाळ होती तर मी 2 वाट्या गूळ घातलेला आहे. आणि तो गूळ असा छान मिक्स करून घ्यायचा, त्याला परत पाणी सुटतं आणि मग ते पाणी आटेपर्यंत ही अशी डाळ हलवत राहायची, कारण की खाली लागली नाही पाहिजे म्हणून हलवत राहायची. थोडं दुर्लक्ष झालं की खाली लागते आणि मग ते पुरणाला करपटल्यासारखा वास येतो, म्हणून सारखं हलवत राहायचं ते. आणि मग ते सुकलं की त्याच्यावर घालायची वेलची पावडर आणि जायफळ किसलेलं आणि मग ते साईडला ठेवून द्यायचं गार व्हायला. गार झाल्यानंतर त्याला एकतर मिक्सरला वाटून घ्यायचं किंवा पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रात वाटून घ्यायचं, किंवा ती जी जाळी घेतलेली होती आपण गाळायला त्या जाळीतसुद्धा हे हाताने असं रगडून खाली छान पुरण पडतं, त्याच्यात वाटलं तरी चालतं. हे झाली आपली पुरणाची पद्धत. तर हे साईडला ठेवायचं आणि जे आपण कट काढलेला आहे त्या कटाची आमटी करून घेऊया. तर त्यासाठी एक कांदा घ्यायचा आणि तो भाजत ठेवायचा गॅसच्या ह्याच्यावरच, गॅसच्या वातीवरच, आणि तसाच भाजायचा त्याला उलटा पलटा करून नरम होईपर्यंत चांगला. मग त्याच्यात खोबरंही भाजून घ्यायचं. खोबरं अर्ध्यापेक्षा कमी तुकडा असं एवढं घ्यायचं, जे माझ्याकडं हे झालं होतं ते मी सगळं वापरलं, एवढं मोठं वापरलेलं नाही, ह्याच्या एवढाच दुसरा तुकडा वापरला आहे मी. आणि 5-6 लसूण, एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर हे सगळं वाटून घ्यायचं आणि फोडणी करायची त्याची. फोडणीचे खोबरं मी बारीक बारीक चिरून घेतलं आहे, कारण की तेवढंसं आता मला किसायला तेवढा वेळ पण नव्हता म्हणून पटकन चिरून घेतलं. आणि हे वाटून घ्यायचं, फोडणीची तयारी करायची, त्याच्यात घालायचं जिरं मोहरी तेल गरम झाल्यावर जिरं मोहरी घालायची. तमालपत्र फोडणीतच घालायचं असतं, पण विसरलेली आहे त्यामुळे मी नंतर घातलेलं आहे. आणि मग त्याच्यात घालायचं वाटलेला मसाला आणि तो छान फ्राय करून घ्यायचा, कारण की मग त्याला चांगलं तेल सुटतं. आणि मग त्याच्यात घालायचे सगळे मसाले, तिखट, मीठ, हळद, थोडा गरम मसाला. गरम मसाला वरूनच घातला आहे मी, वरूनच घालतात तो. आणि मग त्याच्यात घालायचं ते आपण कट काढून ठेवला आहे ना, तो कट घालायचा. आणि मग त्याला छान उकळी येऊ द्यायची, त्याच्यात वरनं मीठ घालायचं. उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि थोडा वेळ बारीक गॅसवर उकळू द्यायचं. उकळून आल्यावर त्याच्यावर छान वरती असा तेलाचा तवंग येतो. अशी मस्त कटाची आमटी तयार झाली असं आपल्याला कळतं. तर बघा माझी ही आमटी खूप सुंदर झाली, तुम्ही अशीच करून बघा नक्की. आणि मग साईडला ठेवायचं. मग आपण घ्यायचं पोळ्या लाटायला. पोळ्या लाटतानाचा हो आहे ह्याच्यातच व्हिडिओ. पोळी लाटून घ्यायची आणि ती छान खरपूस भाजायची. भरपूर तूप घालायचं, एकतर दुधासोबत आवडत असेल तर किंवा आमटीसोबत आवडत असेल तर अशी मस्त वरपून खायची. <laughs> मला आमटीसोबतही आवडते आणि दुधासोबतही आवडते आणि त्याच्यात भरपूर तूप घालून खायला आवडतं. तर ही झाली आपली आमटी रेडी. हिला साईडला ठेवून देऊया आता आपण. जी बारीक गॅसवर अजून थोडा वेळ होऊन द्यायची. मस्त त्याला वरती तेल येतं. पाहाच तुम्ही, मी दाखवलेलंच आहे या व्हिडिओमध्ये. हे बघा, हे असं झालं. आता हे पुरण आणि हे जे पीठ आहे ते आधी मळून ठेवायचं. गव्हाचं पीठ जास्त वेळ मळून ठेवलं की छान सॉफ्ट होतं आणि त्याला खूप वेळ मळायचं. असं मळून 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 एकदम सॉफ्ट करायचं, म्हणजे पोळी अगदी काय म्हणतात खुसखुशीत तोंडात घातल्या घातल्या विरघळते अशी होते. ह्याचं सगळं आहे ना पीठ मळणार कसं आपण त्याच्यावर गणित असतं. आणि मग त्याचे गोळे करून घ्यायचे, त्याची पारी करायची. पारी एकदम अशी खोलगट करायची. जेवढं तुम्ही पिठाचा गोळा घेतला आहे त्याच्यापेक्षा जास्त पुरण भरायचं त्याच्यात, म्हणजे चारही साईडला पुरण पोचतं आणि मस्त भरलेली अशी भरगच्च पोळी तयार होते. अशी छान पारी करायची, असा खड्डा करायचा आणि मग त्याच्यात डब्बल निदान निदान जे पीठ घेतलं आहे ना आपण गोळा पिठाचा, त्याच्यापेक्षा थोडं जास्त तरी पुरण घालायचं आणि मग असं बंद करून घ्यायचं ते आणि छान लाटून घ्यायची. एकसारखं लाटणं फिरवायचं म्हणजे तुटत नाही आणि जास्त जोर द्यायचा नाही, वरच्यावर फिरवायचं, ते आपोआप पसरत जातं, कारण की त्याच्यात पुरण असल्यामुळं ते असं खोलगट आपोआप मोठी होत जातं, त्याला जोर द्यायची गरज नसते. वरच्यावर लाटणं फिरवायचं. अशी मस्त पुरणपोळी लाटून घ्यायची आणि मस्त खरपूस भाजायची आणि मस्त यम्मी यम्मी खाऊन बघायची. माझ्या खूप सुंदर झाल्या पुरणाची पोळी, बटाट्याची भाजी, कांदा भजी आणि अशी मस्त कटाची आमटी आणि गरम गरम तव्यावर बघा अशी पोळी छान झालेली आहे.
मस्त शेकून घ्यायची, तेल लावायचं, तूप लावायचं, तुम्हाला काय आवडतं ते लावायचं. हे बघा, असे टम्म फुगलेल्या आहेत माझ्या पोळ्या. तर या नक्की तुम्ही पण जेवायला. स्वागत आहे तुमचं माझ्या घरी, नक्की या. मस्त मस्त पुरणपोळीचा बेत केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब.